नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया सुपारी कुमार आणि गौतम बुद्ध यांची एक कथा, रागावर विजय कसा मिळवायचा ही कथा आपण पाहूया. रागीट युवक सुपारी कुमार. राजगृह नावाच्या नगरीत एक तरुण राहत होता. त्याचं नाव होतं सुपारी कुमार. तो खूप शूर, ताकदवान, पण स्वभावाने रागीट आणि अहंकारी होता. कोणी त्याच्याशी मतभेद केला की तो ताबडतोब भांडायचा. लोक त्याला टाळायचे, पण मनाने तो वाईट नव्हता. फक्त रागावर नियंत्रण नव्हतं. एक दिवस त्याचा मित्र त्याला म्हणतो, बुद्ध नावाचे एक महान भिक्षू आले आहेत. ते राग आणि दुःखावर उपाय सांगतात. सुपारी कुमार हसतो, कोणी रागावर विजय मिळवू शकतो का? राग म्हणजे माझी ताकद आहे. पण मनात थोडं कुतूहल जागं होतं. तो ठरवतो, चला पाहूया या बुद्धांचं सामर्थ्य. सुपारी कुमाराची बुद्धांसोबत पहिली भेट कोठे झाली? बुद्ध त्यावेळी विहारात ध्यान करत होते. सुपारी कुमार आत शिरतो आणि मोठ्याने बोलतो, तूच का तो बुद्ध जो म्हणतो की राग वाईट आहे? बुद्ध शांतपणे डोळे उघडतात, हसतात आणि म्हणतात, हो, कारण माणसाचं भान हरवतं. सुपारी कुमार म्हणतो, माझा राग मला ताकद देतो. बुद्ध म्हणतात, रागात असताना तू स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतोस का? तो थोडा थांबतो, उत्तर देऊ शकत नाही. बुद्ध पुढे सांगतात, राग म्हणजे आग. ती प्रथम दुसऱ्याला जाळायचा प्रयत्न करते, पण आधी तुलाच जाळते. बुद्ध शांतपणे त्याला ध्यान शिकवतात. त्याला सांगतात, राग आला की तीन श्वास खोल घ्या. विचार करा, हा राग मला फायदा देतो का? सुपारी कुमार प्रयत्न करू लागतो. काही दिवसांनी गावात भांडण होतं. सुपारी कुमार तेथे पोहोचतो. त्याचा जुना शत्रू त्याला चिडवतो. आधीसारखं त्याचं रक्त सळसळतं. पण तो बुद्धांचे शब्द आठवतो, राग म्हणजे आग. तो खोल श्वास घेतो. पहिल्यांदाच तो रागावर नियंत्रण ठेवतो. लोक आश्चर्यचकित होतात. हा तोच सुपारी कुमार का जो लहान गोष्टीवरही भांडायचा? तो शत्रूकडे पाहून म्हणतो, मी तुला माफ केलं कारण मी स्वतःला हरवू इच्छित नाही. तो क्षण त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरतो. तो बुद्धांच्या चरणी जातो आणि म्हणतो, तुम्ही माझ्यातील राक्षसाला शांत केलात. बुद्ध म्हणतात, जो स्वतःवर विजय मिळवतो त्याहून मोठा योद्धा कोणी नाही. सुपारी कुमार पुढे भिक्षू बनतो. तो लोकांना शिकवतो, राग, द्वेष, मत्सर हे सर्व जळत्या कोळशासारखे आहेत. तू जर राग, द्वेष, मत्सर हे सर्व जळत्या कोळशासारखे आहेत. तू जर तो पकडून ठेवशील तर जळशील तूच. रागावर विजय मिळवणं हे सर्वात मोठं धैर्य आहे, कारण जग जिंकणं सोपं आहे, पण स्वतःवर नियंत्रण ठेवणं सर्वात कठीण. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा. बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचे योगदान राहू द्या. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.